नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. अ, सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे अ, आभार मानू इच्छितो, अ, कारण की काल मी फर्स्ट व्हिडिओ अपलोड केला आणि आपणा सर्वांचा एवढा प्रसि प्रतिसाद मिळाला. तुम्ही जे कमेंट केले किंवा तुम्ही पर्सनल मेसेज करून अ, जे काही कौतुक केलं त्याबद्दल मी खरंच तुमचा आभारी आहे. सो चला, आजचा व्लॉगिंग स्टार्ट करूया आपण. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि हो, मी जनरली सकाळी लवकरच उठतो. आंघोळ वगैरे सगळं झालेले आहे आणि बघूया आजच्या ब्लॉगसाठी काय कंटेंट आहे, काय आहे. चला बघूया. मित्रांनो, आपण खरं सकाळी लवकर उठायला शिकलं पाहिजे, कारण सकाळी उठल्यानंतर, लवकर उठल्यानंतर माणसाचं मन जे आहे ते खूप असं फ्रेश असं होतं. आणि बाहेर तुम्ही बघताल तर खूप असं शांत वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. इकडं असा पाखरांचा किलबिलाट चालू आहे आणि सकाळचं जास्त ट्रॅफिक नाही आहे, थोडंसं गाड्यांची ये जा चालू झालेली आहे. सो आपण सर्वांनी खरं तर सकाळी लवकर उठायला शिकलं पाहिजे. आपल्या इकडं पूर्वी भारतीय संस्कृतीमध्ये लोक सांगून गेले की आपण खरं तर सूर्योदयाच्या आधी उठलं पाहिजे, सकाळी लवकर उठलं पाहिजे. तर सकाळी उठण्यामुळं खूप काही गोष्टीचा फायदा होतो. थोडंफार एक्झरसाईज केला पाहिजे, त्यामुळे व्यायामाने आपलं शरीर छान राहतं, निरोगी राहण्यास मदत होते. सो होप, मी आशा करतो की आपण पण सकाळी लवकर उठाल. ॲटलिस्ट एक दोन दिवस तरी ट्राय करून बघा की आपल्या लाईफस्टाईलमध्ये किंवा दैनंदिन क्रियेमध्ये काय फरक पडतो, दिवसभर किती माइंड फ्रेश राहतं, एकदा तुम्ही ट्राय करून बघा. ठीक आहे. आज मंगळवार आहे आणि त्यामुळे वर्किंग डे आहे आणि त्या वर्किंग डे असल्यामुळं जास्त काही बाहेर जाता येणार नाही आहे. तर बघूया, जमेल असं कंटेंट आपण ॲड करत जाऊया. आज मग सकाळी मुलांची पण शाळा आहे, मुलांची पण आवराआवर करायची असते. तर त्यांना शाळेत पाठवल्यानंतर बघूया आपण बाकीचा व्हिडिओ शूट करूया आणि बघूया रात राहिलेल्या काही गोष्टी दुपारनंतर किंवा संध्याकाळी तुमच्याशी शेअर करतो. ठीक आहे, चला, signing off for the now. Thank you. नमस्कार मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आता मुलांना शाळेत सोडायचा टाईम झाला आहे, तर आपण निघूया. कोणत्या फ्लोअरला आहे का लिफ्ट? Second, first.
आता आपण लिफ्टमधून खाली चाललेलो आहे. किती किती दिवसातून चाललंय शाळेत? चार दिवसाच्या सुट्ट्या घेतलेल्या ना? मला मॅडम काय म्हणतील आज? चला, बाकी स्टॉपला गेल्यानंतर मग त्यांचा व्हिडिओ मी ॲड करत असतो. आज थोडासा पाऊस थांबलेला आहे. पाऊस थांबला आहे आज थोडासा, आहे ना? तर आता मी चाललोय मुलांना शाळेत सोडायला. सकाळी साडेआठ वाजता त्यांची विद्यानिकेतनची बस येते. तर आता आम्ही आहोत तापकीर चौकात आणि सकाळचं ट्रॅफिक जरा कमी असल्यामुळं हा रोड क्रॉस करताना काही प्रॉब्लेम येत नाही. पण ज्यावेळेस दुपारी ट्रॅफिक जास्त असतं त्यावेळेस थोडासा रोड क्रॉस करायला प्रॉब्लेम येतो. आता स्टॉपला पोचलेलो आहे आम्ही आणि आता इथं हे साई मंदिर आहे. तर सकाळ सकाळी आम्ही साई मंदिरामध्ये येऊन रोज दर्शन घेतो. तुम्हाला पण दाखवतो आज. जय साईराम. हम्म? काय झालं? राहू दे आता, उद्या बांधू आपण. हम्म? इकडे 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 इकडे. मंदिरामध्ये आता दर्शन झालेलं आहे. आता बसची वाट बघत आम्ही इथं स्टॉपला येऊन थांबलेलो आहे. साधारणतः आठ वीस आठ पंचवीसच्या आसपास यांची बस येते. आज अथर्व आणि शिवमला स्कूलमध्ये प्लांट आणायला सांगितले होते. त्यांचा तो ग्रो सीडचा लेसन होता. त्यामध्ये how to grow the plant हा टॉपिकवर त्यांना एक प्रॅक्टिकल होतं. तर त्यांनी आज ते घेऊन चाललेले आहेत. अथर्व, तुझ्या प्लांटचं नाव काय आहे?
Pomegranate.
काय आहे?
Pomegranate.
Okay, very good. Shivam, तुझ्या प्लांटचं नाव काय काय? तू काय काय आणलेस? मारीगोल्ड आणि curry leaves. Okay, very good. आणि तुम्हाला ते बसमध्ये पकडून बसता येईल का आता? बसमध्ये पकडून बसायला येईल? हां, त्या बॅगमध्ये टाकून देऊ का दुसऱ्या? ठीक आहे, चालेल, ओके.
ती पण बॅग कशात ठेवायची? म्हणजे टिफिन बॅग त्या बॅगेत टाकू का? मग स्कूलमध्ये गेल्यावर काढचाल का बॅगमधनं बाहेर? बरं ठीक आहे, आपण तसं करू. पंचवीस झालेलं आहे, बसचा टाईम झालेला आहे. हे सगळे बस स्टॉपवाले इथं आलेले आहेत. दोन मिनिटात येईल बस. हम्म? आली का? थांबा जरा, गडबड करू नका, थांबा, सगळ्या शेवटी जाऊ आपण, थांबा जरा. बस आलेली आहे. अं, दुपारी पिंपरी गावातून येणार आहे की सरळ येणार आहे? हा पण नाही, पिंप त्या दिवशी चारला आलती ना लवकर. हा म्हणजे आज सव्वा चार पर्यंत येईल. ठीक आहे, चालेल, ओके.
सव्वा चारला यायचं.
सव्वा चारला येऊ मग आपण आज.
चार दहा नंतर यायचं, म्हणजे स सव्वा चार साडेचारच्या दरम्यान येते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ओके. चला, मुलं गेलेले आहेत, मी पण निघतो. चलो, signing off signing off for the day. Thank you, bye bye, thanks for watching. तुमच्या क क्रिया प्रतिक्रिया कमेंट नोंदवा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.